और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
काँग्रेसच्या विद्यमान जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांच्यासह त्यांच्या समर्थक पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदांचे सामूहिक राजीनामे दिलेत. पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार आपण हे राजीनामे दिल्याचं जिल्हाध्यक्ष पोटे यांनी सांगितलं असलं तरी या राजीनाम्यानंतर उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. सचिन पोटे यांच्यासह ब्लॉक अध्यक्ष शकील खान, प्रवीण साळवे, शहर अध्यक्ष विमल ठक्कर, वैशाली वाघ, मनीषा सर्जिने, संकेत लोके, सचिन भटवेरा, लिओ मॅकेनरॉय आदी पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे पडघम वाजल्यापासून इथले राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. विरोधी पक्षातील दिग्गज नेत्यांची सत्ताधारी महायुतीतील मित्रपक्ष भाजप आणि शिवसेनेमध्ये प्रवेशाची मोठी चढाओढ दिसून येते. याच पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी अचानक आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. त्याच्यासोबतच कल्याण डोंबिवलीतील त्यांच्या इतर समर्थक पदाधिकाऱ्यांनीही पक्षातील आपल्या पदांचे राजीनामे पक्षश्रेष्ठींना सादर केलेत. आपल्या पदांचे हे राजीनामे देण्यामागे कोणतेही इतर राजकीय कारण नसून पक्षातील नव्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना संधी मिळावी या उद्देशाने आपण राजीनामा देत असल्याचं सचिन पोटे यांनी स्पष्ट केलंय. तर आमचे नेते राहुल गांधी, अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि वरिष्ठ नेते संजय दत्त यांच्या मार्गदर्शनानुसार यापुढेही आपली वाटचाल अशीच सुरू राहील. तसेच इतक्या वर्षांपासून आपण काँग्रेस पक्ष आणि त्यांच्या विरो विचारधारेशी एकनिष्ठ आहोत आणि यापुढेही आपली पक्षनिष्ठा कायम राहील असंही त्यांनी सांगितलंय. तर इतक्या कमी काळामध्ये काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी आपल्यावर विश्वास दाखवत दिलेली विविध जबाबदाऱ्यांबाबत आपण त्यांचं नेहमीच ऋणी राहू असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
कल्याण शहर डोंबिवली जिल्हा काँग्रेस पदाचा राजीनामा देत आहे. आमचे आदरणीय नेते राहुलजी गांधी तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन खरगे साहेब, तसेच आमचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, तसेच आमचे नेते संजय दत्त साहेब यांच्या सूचनेनुसार तसेच काँग्रेसच्या ध्येय धोरणानुसार ज्या जिल्हाध्यक्षांना ज्या राज्यांमध्ये पाच वर्षापेक्षा अधिक काळ झाला आहे त्यांनी राजीनामा द्यावा अशा सूचना करण्यात आल्या. त्यानुसार मी आपल्या पदाचा आज राजीनामा देत आहे. बघा, ऑफर तर येत असतात, ते प्रत्येकाला येतात. ऑफर येणं काही मोठी गोष्ट नाही आहे. निवडणुकाच्या तोंडांवर सर्वात लोकांना ऑफर येतात.
राजीनामा राजीनामा दिलाय.
माझ्यासोबत माझे सहा ब्लॉक अध्यक्ष, पाच ब्लॉक अध्यक्ष आहेत. त्यांना मी कुठलाही दबाव टाकला नाही, पण त्यांनाही पाच पाच वर्षापेक्षा अधिक काळ झाल्यामुळे त्या ध्येयधोरणानुसार त्यांनी राजीनामा दिलेला आहे.
कोणत्या कोणत्या पक्षाची ऑफर आहे? शिंदे गटाच्या शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे.
मी कुठल्याही नंदनवनात नाही, मी आनंदवनात आहे. काम जे काम करून मला समाधान मिळतं, आनंद आनंद मिळतो, त्या आनंदवनात आहे. मी कुठल्याही नंदनवनात नाही.
म्हणजे ठाण्याच्या टीव्ही नाका.
नाही, कुठला सूचक नाका पण नाही, चक्की नाका पण नाही. तेच सांगितलं, हा राजीनामा ना हा नाराजीनामा नाही, हा स्वतःहून दिलेला राजीनामा आहे.
निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही राजीनामा देताय.
निवडणुकीच्या तोंडावर मी राजीनामा देत नाहीये. ध्येय धोरणानुसार, काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या सूचनेनुसार मला हा राजीनामा द्यायला सांगितला. मी प्रोटोकॉल पाळणारा माणूस आहे, त्या प्रोटोकॉलच्या अंतर्गत मी माझा राजीनामा दिला.
निवडणूक आहे, नवीन अध्यक्ष.
आता निवडणूक आली आहे. काँग्रेस पक्ष हा फार मोठा पक्ष आहे. अनेक वर्षापासून अनेक कार्यकर्ते पक्षामध्ये काम करत आहे. आता कुणाला संधी द्यायची हा वरिष्ठांचा प्रश्न आहे. त्या प्रश्नामध्ये त्याचं उत्तर मी देऊ शकत नाही. ते ज्याला जबाबदारी देतील त्यांच्याबरोबर काम करू, काम भविष्यामध्ये देखील काँग्रेस पक्षाचं काम करू.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.